नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ITI instructor 1457 document verification result त्यांनी जाहीर केलेला आहे. ज्यांचा डिप्लोमा किंवा डिप्लोमा प्लस डिग्री झालेली आहे त्यांची नावं त्यांनी लिस्टमध्ये दिलेली आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी 12वी प्लस इंजिनिअरिंग केलेली आहे त्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट त्यांनी होल्डवर ठेवलेला आहे. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिझल्ट चेक करा, त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी यामध्ये काय सांगितलेलं आहे. सदर पदभरतीच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद येथे दाखल याचिकेवरील अंतिम न्यायनिर्णयाच्या अधीन राहून सदर प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा निकाल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिझल्ट या परिपत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. ज्यांचं 12वी प्लस इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांचा रिझल्ट त्यांनी होल्डवर ठेवलेला आहे. जोपर्यंत कोर्ट केसचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत 12वी प्लस इंजिनिअरिंग या कॅन्डिडेटचा रिझल्ट होल्डवर राहील. तुमच्या सीट त्यांनी तशाच राखीव ठेवलेल्या आहे. तुमच्या सीट त्यांनी डिप्लोमा कॅन्डिडेटला अलॉट केलेल्या नाही. काही विद्यार्थी या कारणामुळे not eligible झाले आहेत की त्यांच्याकडे जेव्हा त्यांनी फॉर्म भरला होता तेव्हाचं नॉन क्रिमिलेयर नाही आहे आणि बरेच मुलांनी ऑप्टिंग आउट केलेलं आहे. जोपर्यंत कोर्ट केसचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत 12+ डिग्रीवाल्यांचा जो निकाल आहे तो होल्डवर ठेवण्यात येईल. हा रूल जॉईनिंगसाठी पण लागू आहे. जे 12+ डिग्री कॅन्डिडेट आहे, ज्यांना जॉईनिंग मिळालेली आहे त्यांच्या जॉईनिंगवर पण तसं लिहिण्यात आलेलं आहे. कोर्ट केसच्या निकालावर हे सर्व काही अवलंबून आहे. ITI instructor 1457 बाबत नवीन अपडेट मिळाल्यावर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.